नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहतात fashion Tailor channel. आज तुम्ही शिकणार आहोत कटोरी ब्लाऊजची पेपर कटींग. चला आपण सर्वप्रथम मापे पाहूया. माझ्याकडे ब्लाऊज वरून काढलेले माप आहे. मी तुम्हाला मापे कॅमेऱ्यामध्ये दाखवते आणि वाचून पण दाखवते आणि डिस्क्रिप्शनवरती पण टाकेल याची माहिती. उंची आहे 14 इंच, छाती आहे 36 इंच, मागचा गळा 10 इंच, पुढचा गळा 6 इंच, खांदा 2.5 इंच, शोल्डर 5 इंच, मुंडा 5.5 इंच. आपण कटोरी ब्लाऊजचं माप पेपरवरती टाकायला शिकणार आहोत. चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण उंचीचं माप टाकूया. माझी उंची 14 इंच आहे. 14 मध्ये आहे ना 1 इंच प्लस करायचं आणि 15 इंचावरती मार्किंग करायची. आणि मार्किंग नंतर ना सरळ रेष ओढून घ्यायची. आणि रुंदी टाकताना नेहमी छातीचा चौथा भाग आणि प्लस 1.5 इंच करायचा. माझी छाती 36 इंच आहे, म्हणजे चौथा पार्ट 9 इंच होईल. 9 इंचामध्ये 1.5 इंच ऍड करायचे, म्हणजे बरोबर 10.5 वरती मार्किंग करायचं. आणि अशी उभी रेषेत ड्रॉइंग करून घ्यायची आणि हा चौकोन कट करून घ्यायचा. अशा प्रकारे चौकोन कट करून घ्यायचा आहे. आता आपण शोल्डरचं माप टाकणार आहे. शोल्डर आहे 5 इंच आणि मुंडा आहे 5.5 इंच. या दोन्ही रेषा ड्रॉइंग करून घ्यायच्या आहेत. पण याला मार्किंग करून घेऊया. तर 0 1 2 3 4 5. ड्रॉइंग करताना मार्किंग केलं की पटकन लक्षात येते, म्हणून ड्रॉइंग करताना नेहमी पॉइंट टाकून घ्यायचे. आता आपण 5 6 1 इंच घेऊया आणि इथे 6 मार्क करूया आणि ही तिरपी रेष ड्रॉ करून घेऊया. आता इथे अर्धा इंच 5 7 अर्धा इंच घेऊया आणि 6 8 तो पण अर्धा इंच घेऊया. इथे 7 मार्किंग करूया, इथे 8 मार्किंग करूया आणि मुंड्याचा आकार देऊया. मुंड्याचा आकार देताना पेपर फिरवला तरी चालेल. आता आपण या रेषेवरती एका छातीचं माप टाकूया. माझी 36 छाती आहे, मग मी इथे 9 इंचावरती मार्क करेल आणि याला AB point देऊया. आता इथे वरती 4 पासून इकडे खांद्याचं माप टाकूया. खांदा 2.5 इंच आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचा आणि इथे मार्क करून घेऊया 3 वरती आणि त्या 9 आकार देऊया आणि पुढील गळ्याचा आकार टाकूया. माझा गळा 6 इंच आहे, पण 6 इंचावरती मार्क करूया आणि 6 इंचाचा चौकोन करून घेऊया गळ्याच्या आकाराचा आणि पाहिजे तो गळ्याचा शेप आपण देऊया. मी गोल आकार ठेवते म्हणून मी गोल आकार देणार आहे. इथून थोडंसं बाहेर गेलं तरी चालेल, पण इथे खांदा शोल्डरला हे जॉईन करत जायचं पुढे. अशा प्रकारे गोल आकार तयार करायचा आहे. आता इथे अर्धा इंच शोल्डरला डाऊन मारायचा आहे. इथे 11 नंबर देऊया. इथून हे क्रॉस कट करायचा आहे. क्रॉस मार्क ड्रॉइंग करून घ्यायची आहे. तर खालून 3 इंच घेऊया.
आणि ह्याला नाव देऊया 12 आणि ही सरळ रेष ड्रॉइंग करून घेऊया. आणि याच्यावरती 1 इंच मार्क करून योग पट्टीचा आकार सेट करायचा आहे आणि याला पॉइंट देऊया 18 इंच. योग पट्टीचं ड्रॉइंग करून घेऊया. आता या 12ची रेष ड्रॉइंग केलेली आहे, त्याच्यावरती कमरेचं माप टाकूया. कमरेचा चौथा प्लस 1.5 इंच आहे. माझ्याकडे कंबर 30 म्हणजे 7.5 आणि 7.5 मध्ये 1.5 इंच मिसळून मार्क करूया, म्हणजे 9 इंच येते. 9 इंचावरती मार्क करूया आणि ही रेष सरळ जॉईन करायची आहे. आणि इथे मार्क करूया आपण 13. आता 13 ते 14 इंच आपण 3 इंचाचं मार्किंग 3 इंच घेऊया. हे किती घ्यायचं, प्रत्येक मेजरमेंटला वेगवेगळं माप येते. आपण हे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, हे किती छातीच्या इंचाला किती मेजरमेंट घ्यायचं आहे तुम्ही ते डिस्क्रिप्शनमध्ये पहा. आणि ही सरळ रेष ओढून घ्यायची आहे. इथे 16 मार्क करूया. 16 पासून इकडे 2 इंच खाली घेऊया क्रॉसमध्ये आणि ह्या कटोरी शेपचा आकार देऊया आणि तो आकार गळ्यापाशी जॉईन करायचा. अशा प्रकारे आपला पेपर कटिंगवरती माप टाकून झालेले आहे. आता आपण कटिंग करून दाखवते तुम्हाला मी. कटिंग करताना प्रथम बॅक मुंड्यापासून स्टार्ट करायचा आहे आणि बॅक पार्ट सेपरेट करायचा आहे. आणि हा आपण अर्धा इंच कट केलेला, डाऊन मारलेला होता खांदा शोल्डर, तो कट करून घेऊया आणि बॅक आणि फ्रंटचे पार्ट वेगवेगळे करूया. आता फ्रंट मुंडा कट करून घेऊया.
अशा प्रकारे सर्व कटिंग करून घेऊया आपण. अशा प्रकारे माझा बॅक आणि फ्रंटचे पार्ट कापून झालेले आहे. आता आपण सुरुवातीला आहे ना हीच कटोरी ब्लाऊजवर ठेवून कट करायची नसती. कटोरीमध्ये मार्जिन ॲड करून जी वाढीव कटोरी तयार होईल ती कटोरी आपली तयार होऊन ती कटोरी आपण ब्लाऊजवर कट करायची असती. या कटोरीचं मेजरमेंट फक्त आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी उपयोगी येतं. हेच जर कटोरी आपण मेन ब्लाऊज पीसवरती ठेवली तर आपली कटोरीचं फिटिंग येणार नाही आणि बसणार पण नाही आपल्याला. आपण ही वाढीव कटोरी करायला शिकूया. त्याच्यासाठी मी एक नवीन न्यूजपेपर घेतलेला आहे आणि न्यूजपेपरवरती तुम्हाला वाढीव कटोरीचं मेजरमेंट दाखवत आहे. तर सर्वप्रथम आपण कटोरीचा आहे तसा आकार ड्रॉइंग करून घेणार आहोत. या साईडनी ड्रॉइंग करताना थोडीशी 0.25 इंच कटोरी वाढवून गळ्यापाशी ही पूर्ण जॉईन करायची आणि गळ्याच्या आकारामध्ये काहीही वाढीव करायचं नाही. आणि जिथे ही कटोरी तर लास्ट वालं टोक आहे ना तिथे आपण टेप ठेवायचा. तिथून आपण एक स्केल ठेवून स्केलने एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि ही उभी रेष पण लाईनला पूर्ण टच करायची आहे. आता इथून 1.5 इंच घ्यायचं आहे आणि या लाईन पासून ही लाईन किती इंचावरती येते हे मेजरमेंट करायचं. माझी 8 येते, 8चा निम्मा 4 इंच, 4 इंचावरती मार्किंग करून इथून खाली 1.5 इंच घ्यायची आहे. सर्व कटोरीच्या याला सेम मेजरमेंट ठेवायचं आहे. दोन्ही साईडनी 1.5-1.5 इंच करायचं आहे, पण दोन्ही साईडनी 1.5-1.5 इंच करून ही क्रॉस रेष ड्रॉइंग करून घ्यायची आहे, या साईडनी सुद्धा आणि या साईडनी सुद्धा. आणि इथे वाढलेले 1.5 इंच गळ्यापाशी क्रॉस लाईननी ड्रॉइंग करून हे करायचे आहे. अशा प्रकारे आपली कटोरी कंप्लीट झालेली आहे. ही कटोरी आपण कटिंग करून ही कटोरी आपण अस्तरवर ठेवून कट करायची आहे. आता मी कट करते.
आता आपल्याकडे सर्व माप आहे. हेच माप आपण ब्लाऊजच्या अस्तरवरती किंवा मेन ब्लाऊज पीसवरती कट करून ठेवायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि इथून दीड दीड इंचाचं 1.5 इंच अशी कटोरी कट करून इथून 1.5 इंच आणि इथून 2.5 इंच टक्स मारून घ्यायचे आहे. या प्रकारे आपलं सर्व पेपर कटिंग कट झालेलं आहे.